नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही आता मागच्या व्हिडिओमध्ये कटिंगचा व्हिडिओ बघितला असेल. आता मी तुम्हाला तोच व्हिडिओ स्टिचिंगचा दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपला जॉईंट आलेला होता बॅक साईडला, तिथे सर्वात आधी आपण जॉईंट देऊन देणार आहोत. मी नेटचा जॉईंट काढलेला आहे आणि त्याला आता मी जॉईंट देऊन देते आहे. मग आपल्याला वरच्या बाजूने प्रेस टिप द्यायची नाही आहे, कारण की ती वरतून दिसेल, म्हणून मधल्याच बाजूने मी त्याला 3 टिपा बारीक व्यवस्थित मारून घेते आहे 3 नंबरच्या. तुम्ही बघू शकता त्या टीप मारून माझी रेडी झालेली आहे. आता अस्तर ठेवायचं आहे आपल्याला. मी आता सरळ बाजूवरती अस्तर ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. जी पण सॅटिनची बाजू आहे ती सरळ बाजूला आहे आणि ही वरतून दिसते ही उलटी बाजू दिसते आहे माझी. आता ह्याला व्यवस्थित मी पहिले टाचनपिनाने टक करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला सेंटर हालायला नको, आपलं व्यवस्थित कटिंग रेडी झालेलं आहे. आणि जी पण आता मधली लाईन दिसते आहे त्याच गळ्याच्या आकारामध्ये आपल्याला व्यवस्थित टिपा मारून घ्यायच्या आहे फिनिशिंगमध्ये. तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित ऑलरेडी गळा दिलेला आहे, त्याच्या आकारामध्ये मी व्यवस्थित टिपा मारून घेते आहे. आणि खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला उलटवायचं आहे, तर इथे सुद्धा आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहे. तर तुम्ही आता त्याला गळ्याला ऑलरेडी डिझाईन दिलेली आहे, म्हणून आपण गळा जरी उलटवला मधल्या बाजूला पाव पाव इंचच ठेवायचं आहे आपल्याला, पाव इंचाला कमी ठेवलं तरी चालेल. आता आपल्याला हा दुसरा बाजूसुद्धा तसाच तयार करून घ्यायचा आहे. त्यांनी जो पण ऑलरेडी गळा दिलेला आहे त्याच्याच मापामध्ये आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. आता त्यांनी गळा आपल्याला दिलेला आहे म्हणून आपण उलटवला ना तरीसुद्धा आपल्याला बाहेरच्या बाजूने कोणत्याच प्रकारचे नॉचेस आणि काहीच दिसणार नाही, कारण की त्याच्यावरती ऑलरेडी वर्क केलेला आहे. ज्यावेळेस प्लेन गळे असतात नेटचे आणि नेटचे ज्यावेळेस प्लेन म्हणजे प्लेन डिझाईन असते त्यावेळेस आपल्याला कॅनव्हास लावावा लागतो. त्यावेळेस जर आपण गळे डायरेक्ट उलटवले तर ते ट्रान्सपरंट दिसतात आणि ते चांगले वाटतसुद्धा नाही, आपण दिलेले नॉचेस ते दिसतात. जर तुम्हाला लेस वगैरे लावायची असेल तर तुम्ही डायरेक्ट उलटवू शकतात. तुम्हाला जो पण मी मागे पहिले लेहंग्यावरच्या ब्लाऊजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये मी कॅनव्हास लावून गळा उलटवलेला आहे, त्यात तुम्हाला समजेल की मी कशा प्रकारे गळा उलटवलेला आहे. आता ह्याला वर्क केलेला आहे म्हणून मी याला डायरेक्ट टिपा मारून घेते आहे. तर याला आपल्याला डायरेक्ट उलटवायचं आहे. तुम्ही बघू शकता पाव पाव इंचावरती मी कट केलेला आहे आणि याला नॉचेस दिलेले आहे आणि आपल्याला हे आतल्या बाजूने उलटून घ्यायचं आहे. नॉचेस व्यवस्थित द्यायचे आहेत आपल्याला. आता हे तुम्ही बघू शकता मी आतल्या बाजूने बाहेर काढून घेतलेला आहे आणि आपला गळा एकदम छान आणि व्यवस्थित रेडी झालेला आहे. याला आता आपल्याला मस्त वरतून प्रेस टिप मारून घ्यायची आहेत. तर मी याला वरच्या बाजूने व्यवस्थित प्रेस टिप मारून घेते आहे. इथे तुम्हाला वन साईड दाबा लावायचा असेल तर तुम्ही वापरू शकता, जर तुम्हाला ह्या दाब्याने टिप जर मारता येत नसेल वर्कवरती तर. आणि ह्याला आता मी चारी बाजूने व्यवस्थित टिपा मारून घेते. तुम्ही बघू शकता आपल्या गळ्याप्रमाणे उंचीप्रमाणे व्यवस्थित आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या बाजूला सुद्धा मी तसंच करणार आहे, याचा कापून घेणार आणि ह्याला नॉचेस देणार आणि उलटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता दुसरी साईडसुद्धा आपली रेडी झालेली आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला प्रेस टिप वगैरे व्यवस्थित मारून घ्यायची आहे. खालच्या बाजूला सुद्धा मी याला टिप मारून घेणार आहे.
आणि जे पण आपलं एक्स्ट्राचं नेट उरलेलं आहे ते आपण एक्स्ट्राच घेतलेलं आहे, ते कट करून टाकायचं. आणि तुम्ही बघू शकता गळा आपला किती छान रेडी झालेला आहे. आता ह्याला आपल्याला व्यवस्थित हुकपट्टी आणि काच बटन पट्टी तयार करायची आहे. आता मी सर्वात आधी हुकपट्टी तयार करून घेते 2 इंचाची काढून. तुम्ही बघू शकता त्याला प्रेस टिप दिलेली आहे आणि मी अशा प्रकारे हुकपट्टी तयार करून घेतलेली आहे. आता आपण काच बटन पट्टी तयार करून घेऊया. आता हे ज्या पट्ट्या आहेत ह्या माझ्या मागच्या गळ्याचे जे पण तुकडे उरलेले होते त्याच्यामध्येच मी तयार करून घेते आहे. हुकपट्टी ही 2 इंचाची काढायची आहे आणि काच बटन पट्टी ही 2.5 इंचाची काढायची आहे. तुम्ही बघू शकता मी फोल्ड करून घेतलेली आहे. ही आतल्या बाजूने बाहेर टाकायची आहे. जी पण आपण काच बटन पट्टी करतो ती आतल्या बाजूने बाहेर टाकायची आणि हुकपट्टी आहे ती बाहेरच्या बाजूने आत टाकायची आहे. आता हुकपट्टी आणि काच बटन पट्टी माझी एकदम व्यवस्थित रेडी झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता एकसारखे गळे ठेवून मी याला आधी टक्स टाकून घेते. टक्स टाकून घ्यायचे आहे. तुम्ही हुकपट्टी आणि काच बटन पट्टी करायच्या आधीसुद्धा टक्स टाकू शकता. आता हे पाव पाव इंचाचे मी टक्स दाबून घेते आहे. आडवे पाव इंचाचे आहे आणि उभे 4 इंचाचे आहे. अशा प्रकारे मी दोन्ही बाजूचे टक्स दाबून घेतलेले आहे. मागचा भाग आपला रेडी झालेला आहे. आता आपण फ्रंट तयार करायला घेऊया. फ्रंटचं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललेली होती की त्याची गळा रुंदी जास्त आहे, तर तुम्ही बघू शकता याला आडवा टक्स टाकून घ्यायचा आहे. जी पण आपली गळा रुंदी आहे ती मोजून व्यवस्थित त्या मापामध्ये जेवढं पण एक्स्ट्रा येईल तिथे आपल्याला टक्स टाकून घ्यायचा आहे. याचा आणि त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आणि व्यवस्थित मध्ये पण एक टीप मारून घ्यायची, जेणेकरून आपला गळा हलणार नाही आणि वाकडासुद्धा बसणार नाही. तुम्ही बघू शकता टक्सवरतीच मी एक टीप मारलेली आहे आणि व्यवस्थित आपल्याला आता गळा ठेवून घ्यायचा आहे. आणि जी पण आपली लेसची बाजू दिसते आहे, जे पण त्यांनी एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे त्याला आतल्या बाजूने जसा बॅक तयार केला तसाच आपल्याला फ्रंटसुद्धा तयार करायचा आहे. त्याला असं व्यवस्थित आतल्या बाजूने टीप मारून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अस्तर आणि कपडा मी कसा ठेवलेला आहे. जी सरळ बाजू आहे ती आतल्या बाजूने आणि ही जी दिसते ही उलटी बाजू दिसते आहे. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करू शकता. खालून पण पाव इंचावरती टीप मारून घ्यायची आहे. नेटची वरती जी दिसते ती उलटी बाजू आहे, आतली बाजू ही आतल्या बाजूला आहे. आता हा उलटून घ्यायचा आहे. उलटून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता गळा आपला किती छान व्यवस्थित उलटला गेलेला आहे फिनिशिंगमध्ये. एक्स्ट्राचं आलं होतं म्हणून मी परत उलटा करून तुम्ही बघू शकता आता गळा आपला व्यवस्थित फिनिशिंगमध्ये रेडी झालेला आहे आणि त्याला वरच्या बाजूने प्रेस टिप टाकून घ्यायची आहे. जी पण सरळ मधली बाजू होती ती मी बाहेर काढलेली आहे आणि खालच्या बाजूला सुद्धा पाव इंचावरती टिप मारून घेते मी. अशा प्रकारे चारी बाजूला आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहे. आता हा फ्रंट आहे, फ्रंटला आपण ओपनिंग नाही दिलेली, बॅकला आपण ओपनिंग दिलेली आहे. तुम्ही बघू शकता मी टक्स टाकून सुद्धा गळा किती व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आलेला आहे. कारण की टक्स याच्यासाठी टाकला की मी गळा रुंदी ही कमी करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आता आपल्याला फ्रंट बाजूला सुद्धा टक्स टाकायचे आहेत. तर मी 3.5 इंचावर टिक मार्क केलेली आहे आणि उभे 5 इंचाचे टक्स टाकलेला आहे आणि खालच्या बाजूला अर्धा अर्धा इंचावरती दाबून घेणार आहे, म्हणजे तो 1 इंचाचा टक्स आपला दाबला जाणार आहे. तुम्ही बघू शकता कटिंगमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहेत कसे मापं मी टाकलेले आहेत. आपला टक्स टाकून रेडी झालेला आहे आणि बॅक आणि फ्रंटसुद्धा रेडी झालेला आहे. तर आपल्याला आता शोल्डर जॉईन करायचे आहेत. वरच्या बाजूला अर्धा इंच सोडून दोन्ही बाजूला आपल्याला शोल्डर जॉईन करायचे आहे. अर्धा अर्धा इंचाची टीप मारून घ्यायची आहे. शोल्डर जॉईन झालेले आहेत आपले आणि तुम्ही बघू शकता जे पण एक्स्ट्राचं आहे ते कट करून टाकलेले आहे मी. आता स्लीव्हसुद्धा मी आधी रेडी करून घेतलेली होती, त्याला लेस वगैरे लावून. आणि जेव्हा पण आपल्याला आपण नेटचं ब्लाऊज शिवतो किंवा कोणतं पण ऑर्गेन्झाचं ज्याच्यातून पण आपले स्लीव्ज ट्रान्सपरंट दिसते तेव्हा फ्रंट आर्महोल आपल्याला कट करायचा नाही आहे. याला मी फ्रंट आर्महोल कट केलेला नाही आहे, स्लीव्जलासुद्धा कट केला नाही आणि ब्लाऊजलासुद्धा कट केलेला नाही, कारण की ते घातल्यानंतरून पुढची बाजू दिसल्या जाते म्हणून त्याला फ्रंट आर्महोल कट करायचा नाही आहे. आणि स्लीव्ज लावल्यानंतर तुम्ही बघू शकता वरच्या बाजूने सुद्धा मी प्रेस टिप देते, कारण की जे पण आपण मधल्या बाजूने स्लीव्ज लावतो ते सगळं बाहेरच्या बाजूने दिसतं आणि ते धागे दोरे व्यवस्थित दिसत नाही, म्हणून स्लीव्ज लावल्यानंतरून आपल्याला व्यवस्थित प्रेस टिप द्यायची आहे. ती सुद्धा आपला जो ब्लाऊजचा कपडा आहे त्याच्यावर द्यायची आहे, स्लीव्जवरती प्रेस टिप नाही द्यायची. तुम्ही बघू शकता पाव पाव इंचावरती मी पूर्ण स्लीव्ज लावून घेतलेली आहे, डबल टिप मारून घेतलेली आहे. आणि आता तुम्ही बघू शकता मी ह्याच्यावरती प्रेस टिप देते, कोणत्या साईडने प्रेस टिप देते ते सुद्धा तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा प्रेस टिप देऊन द्यायची, म्हणजे आपले एकदम ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसतं. आणि मेन म्हणजे फ्रंट आर्महोल कट करायचा नाही, तुम्ही बघू शकता मी तुम्हाला दाखवलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा प्रेस टिप देऊन घ्यायची आहे. आता तुम्ही बघा दोन्ही बाजू एकसारख्या सरळ बाजूने ठेवायची आहे आणि बाहेरच्या बाजूने आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे आणि जे पण एक्स्ट्राचं बाहेर आलेलं आहे ते आपल्याला कापून टाकायचं आहे. दोन्ही बाजूला सेम तसंच करायचं आहे. बाहेरच्या बाजूने म्हणजे सरळ बाजूने आपल्याला पहिले टिप मारून घ्यायची आहे. तुम्हाला ओव्हरलॉक करायची गरज पडत नाही तुम्ही जेव्हा पण अशी फिटिंग कराल तेव्हा. आणि मधल्या बाजूला सुद्धा आपल्याला पाव इंचावर तुम्ही बघू शकता पहिले प्रेस टिप टाकायची आणि मग नंतर पाव पाव इंचावरती दोन्ही बाजूला टिपा मारून घ्यायच्या आहे, 2 2 3 3. तुम्ही बघू शकता मी पाव पाव इंचावरती टिपा मारून घेते. माझ्या ह्या दोन्ही बाजूला 3-3 टिपा मारून झाल्यानंतर मी फिटिंगच्या टिपा टाकणार आहे. ह्या मार्जिनच्या टिपा आहेत, ह्या मार्जिनच्या टिपा पहिले टाकून घ्यायच्या आहेत आपल्याला दोन्ही बाजूला 3-3 पाव पाव इंचावरती. आणि त्याच्यानंतरून आपल्या ब्लाऊजची जी पण फिटिंग आहे ती टाकायची आहे. तर माझं ब्लाऊज 32चं आहे, तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे फिटिंग टाकणार आहे. 16वरती टिकमार करणार आहे. 8वरती पहिले मी टिकमार करून घेतली दोन्ही बाजूला आणि 6.5चा माझा दंडघेर आहे आणि तुम्ही बघू शकता 7 इंचावरती मी सेंटर काढून टिकमार केलेली आहे, म्हणजे 14 इंच खाली म्हणजे 28चं कमर घेर आहे. अशा प्रकारे मी फिटिंगच्या टिपा टाकून घेते. तुम्ही बघू शकता खडूने मी ड्रॉ करून घेतलेला आहे. 16, 14 आणि वरती 6.5.
दंडघेराला. दंडघेर हे 12 आहे, पण स्लीव्ज ही छोटी असल्यामुळे थोडीशी लूज हवी आहे, म्हणून मी 6.5 वरती टीप मारलेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या घरामध्ये जे पण कोणी स्टिचिंगचे कामं करत असेल त्यांना नक्कीच माझा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जेवढे मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल, जेवढं मला सपोर्ट कराल, तेवढे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नवनवीन ट्रिक घेऊन येत जाईल. आणि thank you watching to my video. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा.